हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा तुम्हा सर्वांच्या या नवीन रेसिपीमध्ये स्वागत करत आहे. आणि आज आपण मुलांच्या आवडीचा आणि तसाच झटपट तयार होणारा नाश्ता तयार केलेला आहे, तो आज आपण बघत आहे. तर आज आपण आलू सँडविच रेसिपी बघत आहे. आलू सँडविच तयार करण्यासाठी मी या ठिकाणी कुकरमध्ये 7-8 बटाटे उकडून शिजवून घेतलेले आहेत आणि ते आता एक एक करून सर्व सोलून घेत आहे. आलू सँडविच तयार करण्यासाठी मी 8 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि ते आता मॅशरने मॅश करून घेत आहे. तर पहिल्यांदा आपण बटाट्याची भाजी तयार करत आहे. त्यासाठी कढई गरम केलेली आहे आणि त्यामध्ये 1.5 पळी तेल गरम केलेले आहे. गरम केलेल्या तेलामध्ये छोटा 1 चमचा मोहरी तडतडून 1 चमचा जिरे भाजून घेतलेले आहेत. 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि 7-8 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्या आपण आता गरम तेलामध्ये परतून भाजून घेत आहे. 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट तीही आपण या तेलामध्ये परतून भाजून घेत आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानेही आपण तेलामध्ये परतून भाजून घेत आहे. थोडीशी हिंग पावडरही आपण तेलामध्ये टाकून परतून भाजून घेत आहे. छोटा 1 चमचा हळद पावडर तेलामध्ये टाकून परतून भाजून घेत आहे. यामध्ये आता आपण उकडून घेतलेला बटाटा टाकून मिक्स करून घेत आहे. भाजीमध्ये आपण आता चवीनुसार मीठ टाकून भाजी एकत्र मिक्स करून घेत आहे. यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून भाजी सर्व एकत्र मिक्स करून घेत आहे. तर अशा सोप्या पद्धतीने आपण चटपटीत अशी बटाट्याची भाजी तयार केलेली आहे. सँडविच तयार करण्यासाठी आपण अशा पद्धतीने बटाट्याची भाजी तयार करून घेतलेली आहे. सँडविच तयार करण्यासाठी आपण ब्रेडच्या 4 स्लाइस घेतलेले आहेत. त्याला आपण आता बटर किंवा तूप लावून घेत आहे. तर मी ब्रेडला तूप लावून घेत आहे आणि त्याच्यावरती आपण तयार केलेली आता बटाट्याची भाजी लावत आहे. ब्रेडच्या स्लाइसला आपण टोमॅटो सॉस किंवा शेजवान चटणीही लावून त्याच्यावरती आपण बटाट्याची भाजी लावून घेतली तरी चालेल. तर अशा पद्धतीने मी ब्रेडला बटाट्याची भाजी लावून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती एक चीज स्लाइस ठेवलेली आहे आणि दुसऱ्या ब्रेडला फक्त तूप लावून कवर केलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण सँडविच तयार करत आहे. तर ब्रेडच्या स्लाइसला पहिल्यांदा मी तूप लावलेले आहे आणि त्याच्यावरती तयार केलेली बटाट्याची भाजी सगळीकडे पसरवून घेत आहे आणि त्याच्यावरती नंतर एक चीज स्लाइस लावत आहे. तर अशा पद्धतीने आपण सँडविच तयार करण्यासाठी ब्रेड लावून घेतलेले आहेत. तर थोडे सँडविच मी टोस्टरमध्ये भाजून घेतले आणि आता गरम तव्यावरती थोडेसे बटर टाकून तयार करून घेतलेले सँडविच आपण दोन्ही बाजूंनी भाजून घेणार आहे. बारीक गॅसच्या आचेवरती आपण दोन्ही बाजूंनी सँडविच भाजून घेणार आहे. बटर लावून आपण दोन्ही बाजूंनी ब्रेड चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेत आहे. तर अशा सोप्या पद्धतीने मुलांना पावसाळ्यामध्ये खाण्यासाठी आलू सँडविच तयार केलेले आहे. तयार झालेले सँडविच आपण आता काढून राहिलेले सँडविच आपण याच पद्धतीने तयार करून घेत आहे. बटर लावून बारीक गॅसवरती आपण दोन्ही बाजूंनी सँडविच कुरकुरीत होईपर्यंत चांगला भाजून घेत आहे. तर अशा सोप्या पद्धतीने मुलांना खाण्यासाठी आपण नाश्ता तयार केलेला आहे. तर आजची ही आलू सँडविच रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा. आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि मुलांना पावसाळ्यामध्ये खाण्यासाठी अशा सोप्या पद्धतीने आलू सँडविच तयार करा, मुलांना खूप आवडतात. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये जरूर सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.